नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर पावसाचा बघा कहर, खूपच पाऊस सगळीकडे पडतोय महाराष्ट्रात आणि इतर राज्यात बी अतोनात पाऊस पडतोय. आणि हे निसर्गाचं मे महिन्यात पाऊस पडणारं संकट आलेलं आहे बघा. तर असू द्या, निसर्गापुढं माणसाचं कधीच काही चाललेलं नाही. चला आपण एका नवीन स्टोरीला सुरुवात करूया. आणि आजची जी घटना तुमच्यासमोर मी घेऊन येत आहे ती खूप नात्याला आणि आईच्या, मुलीच्या, लेकराच्या नात्याला काळीमा फासणारी गोष्ट गोष्ट आहे. कारण की आजच्या कलियुगात काहीही घडू शकतं, तशीच ही बी घडली घडलेली घटना आहे बघा. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, खालापूर तालुका आणि खालापूर तालुक्यातलं परखंदे या गावात घडलेली घटना आहे. मृत महिलेचं नाव आहे संगीता झोरे, वय बेचाळीस, दोन मुली, सुखी संसार आणि मोठ्या मुली झाल्या. त्या माऊलीनं जेवढं होता होईल एवढं त्या मुलींना संस्कार दिलं, लहानाचं मोठं केलं. आणि आज बेचाळीस वय झालं म्हणल्यावर काही अनुभव, काही उन्हाळी पावसाळी बी तिनं बघितलं असतेलं. त्यातली थोरली मुलगी भारती, तिचं चाल चलन तिला काय नीट वाटत नव्हतं. जशी ती दहावीतनं पुढं अकरावी, अकरावीतनं बारावीला जशी ती मुलगी गेली तशी मुलगी मोबाईल वापरत होती, हळूच आवाजात बोलणे आणि घरच्यांपासून खूप साऱ्या गोष्टी लपवणे. आणि हे सगळ्यात आधी वडिलांपेक्षा किंवा परिवारातल्या इतर व्यक्तीपेक्षा स्वतःच्या आईच्या लवकर लक्षात येतं की आपली मुलगी कशी आहे. मग ती वेळोवेळी त्या भारतीला दापायची. तिला कळलं होतं आपली मुलगी वाकडा पाऊल टाकते. पण काही गोष्टी बघा, जसं मी आता निसर्गाचं सांगितलं तसंच मुलगी वयात आली किंवा मोठी झाली, पालकांच्या हातात सुद्धा काही सुद्धा गोष्टी नसत्या. त्या त्या मुलीच्या संस्कारावर अवलंबून असतं, तिच्या शरीरातील हार्मोन्सवर अवलंबून असतं. काही इतकी नीच अवलादीच्या मुली जन्माला येते त्या की ते पूर्ण परिवाराचं वाटोळं करून टाकते त्या. अशीच ही मुलगी भारती. आई दापायची, फोन शाळेत न्यायचा नाही, पोरगी ऐकत नव्हती, फोन शाळेत न्यायची. आई म्हणायची कपडे कुठून आली, हे ड्रेस कुठून आला, तर ती उडवा उडीची उत्तर द्यायची, म्हणायची पप्पांनी पैसे दिले होते. मग आता आई आहे ती वडिलांना ते आपल्या नवऱ्याला विचारणारच तुम्ही पैसे दिलतं का भारतीला म्हणून.
तर तिनं विचारलं ना नवऱ्याला पैसे दिले का, तर माझं नाही बाबा, तिनं नाहीत मागितलं मला. ही आईच्या लगेच लक्षात यायचं की ही खोटं बोलती. अशी खोटं बोलून टपली. नटायचं सामान असू द्या, शँडेल असू द्या, कपडे असू द्या, सगळं ती भारती बॉयफ्रेंड कुंड तिनं कॉलेजमध्ये तिचा प्रियकर होता तिच्याकडं घ्यायची. आणि एकच प्रियकर होता असं नव्हतं, त्या भारतीचा अनेक मुलासंग अनैतिक संबंध होता. आणि हे तिच्या आईच्या लक्षात आलं बघा. आल्यानंतर ती वडिलांना म्हणू लागली हिचं लग्न करून टाका. पण वडिलांना काय एवढं माहिती नव्हतं ह्यातलं. टाकू करू बघू बघस्तो करस्तो पोरगी पार वाया गेली. वाया गेल्यानंतर आईने ओळखलं ही शिकणारी आणि काय ह्यातून घडणारी मुलगी नाही, कारण की नोकरी आणि काही जर बनायचं असलं तर मुलगी मुलगी कशी सरळ दोरीत चालते. आणि हिचं लक्षण शिकायचं नव्हतं, तिची मार्क बी कमी पडायची, बळच काठावर पास व्हायची. आणि हिचं सगळं चलिंतर होतं बघा ते तिचं असणारं बॉयफ्रेंड किंवा आपल्या मराठी भाषेत प्रियकर म्हणून. तर ही संगीताताई खूप टेन्शनमध्ये यायची. आणि एक दिवस असं उजाडला दहा सप्टेंबर की त्या दिवशी काय झालं असं की ही संगीताताई त्यामुळे भारतीची आई ह्या जगाला सोडून गेली. पहाटेच्या साडेचारच्या सुमारास तिनं आवाज ऐकला भारतीच्या रूममधून, हसल्याचा खिदळल्याचा. जाग आली. जाग आल्यानंतर ती <clears throat> म्हणजे ह्या वेळेस साडेचार तिनं घड्याळात बघितलं, साडेचार वाजले त्या म्हणजे तिची लहान मुलगी होती दुसरी एक, म्हणजे दोघी तर नसत्याला गप्पा मारत किंवा कोण आलंय मग तिला शंका आली आणि तिनं दार भारतीचं वाजवलं. दार वाजवलं की आवाज बंद झाला. तिनं मिठीच बंद केली नाही त्या संगीताने. उघड दार भारती, दार दार उघड. हिला काय तर डाऊट आलाच बघा संगीताला, भारतीच्या आईला डाऊट आल्यानंतर तिनं दरवाजा उघडायला लावला. दरवाजा उघडला तर भारतीच्या आईने पुढं जे बघितलं ते असं होतं की भारतीचा प्रियकर संतोष नांदगावकर हा भारतीच्या रूममध्ये होता आणि हे दोघंजण शारीरिक संबंध करत होते. आणि तिने दार उघडल्यानंतर तिने येडीवाकडी त्या भारतीनं तिच्या प्रियकराने कपडे ठीकठाक केली, दार उघडलं. आईनं ही अवस्था बघितली. आज बेचाळ वय झाले म्हणल्यावर त्या संगीता आईला खूप अनुभव होता. तिने बघितलं ह्यांचं काहीतरी येडं चाळ चाललं आहे म्हणून तिनं आरडाओरडा करायचा प्रयत्न केला. तिनं तर तिला वरडायला लागली घरची उठतेली म्हणून त्या भारतीनं आणि तिच्या प्रियकराने संतोषने तिचं तोंड दाबलं आणि तोंड दाबून तोंडावर उशी ठेवून संतोषनी आणि खाली स्वतःचा जन्म दिलेली नऊ महिनं पोटात वागवलेली मुलगी ही भारती तिनं स्वतःच्या आईचं त्या प्रियकरासाठी आणि या शारीरिक सुखासाठी पाय दाबलं आणि मारली. जोपर्यंत तिचा जीव जाबत जात नाही तोपर्यंत भारतीनं खाली पाय दाबून धरला आणि वर तिच्या मी प्रियकराने उशी दाबून धरली आणि ती मेली. मग ह्यातून सुटायसाठी तिला पंख्याला गळफास दिला स्वतःच्या पोटच्या मुलीनं आणि तिच्या प्रियकराने. एका साडीनं त्या त्याच घरातल्या पंख्याला गळफास दिला आणि असा बनाव रचला की आईनं आत्महत्या केली त्या भारतीनं. आणि तो मुलगा संतोष खिडकीतून उडी टाकून पळून गेला. आणि भारतीनं थोड्या वेळानंतर कालवा केला, आली, दार लावलं, माघारी गेली आणि किचनमधनं माघारी येऊन तिनं असा बनाव केला, सगळ्यांना कालवा केला, वरडावरडी केली की आईनं काय केलं बघा या. आणि मग पोलीस गोळा झाली आणि आत्महत्या केली. सगळे घ घर दुःखात, सगळ्यांना खूप वाईट वाटलं. पण नियती आहे, तुम्हाला माहिती, देव आहे, देवाची काठी आहे, देवाची काठी कोणाला दिसत नाही पण लागते जरूर. ह्या भारतीला वाटलं होतं आई मेली, आता माझ्या रस्त्यातला काटा गेला, मी आता संतोष संग लग्न कराय मोकळी किंवा मजा कराय मोकळी. पण तसं नाही, नियतीला तिसरा डोळा बी असतो. ते कसा, तर ती बारकी मुलगी होती भारतीची बहीण, तिचं नाव मी सांगत नाही तुम्हाला. त्या भारतीच्या बहिणीनं हे सगळं केलेलं, आई मरतानी तिनं लपून बघितलं होतं आणि तिनं पोलिसांना सगळी जबाब दिला भारतीनं. आणि त्या संतोषने कसं मारलं, कशी फव्यांना लटकवली, कसं संतोष पळून गेला आणि बहिणीचं सगळं कांड त्या बारक्या पुरीनं बाहेर पाडलं. पोलिसांनी लगेच दोघं उचलली. भारती तर जाग्यावर घावली, संतोष काही दिवसांनी फरारी होता, घावलाच. आता तिथं मातीत झाली एका मुलासाठी किंवा शारीरिक सुखासाठी ह्या भारतीनं स्वतःच्या आईचा जीव घेतला. हे आजकालच्या पोरींना कळत नाही. काही क्षणाच्या मस्तीसाठी किंवा मजासाठी स्वतःचे आई आणि वडील ह्या जगात इतकं मौल्यवान आहेत की दुसरी कोणतीच गोष्ट मौल्यवान नाही बाबा. सोनं मिळू शकतं, जमीन मिळू शकते, घर मिळू शकतं, पण आई वडील कधीच ह्या पृथ्वी तलावानं जर गेलं तर मिळू शकणार नाहीत. त्यामुळं आपल्या आपल्या आईबापांची कदर करा. ह्या कथेतून, ह्या घटनेतून काय बोध तुम्हाला मिळाला तर बरं होईल. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा. तुमचं लाईक म्हणलं की मला वाटतं व्हिडिओ आवडला. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.